जय महाराष्ट्र मंडळी. पुणे येथील सध्या एक प्रकरण चांगलेच गाजत आहे. ते म्हणजे एका अल्पवयीन मुलाने गाडी चालवत दुचाकीवर असलेल्या दोघांना उडवलेलं आहे. यामध्ये या दोन्ही I T अभियंत्याचा मृत्यू झालेला आहे. या अपघातात दोन निष्पाप व्यक्तींना आपला जीव गमवावा लागला असून त्याचे पडसाद संपूर्ण देशभरात उमटलेले आहेत. या प्रकरणात अटक करण्यात आलेला आरोपी हा मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत होता अशी माहिती समोर आलेली आहे. परंतु आरोपीचे वय सतरा वर्ष असल्यामुळे त्याला बाल न्याय मंडळासमोर हजर करण्यात आले आहे. त्यानंतर काही अटी शर्ती घालत आरोपीला बाल न्याय मंडळाकडून जामीनही मंजूर झाला. एवढा मोठा अपघात घडवून आणलेल्या आरोपीला लवकर जामीन कसा मिळाला आणि असा जामीन सामान्य घरातल्या एखाद्या आरोपीला का मिळत नाही, हा प्रश्न सर्वसामान्यांमध्ये विचारला जात आहे. चला तर मंडळी, मग नेमकं सविस्तर पाहू की नक्की प्रकरण काय आहे. एकोणीस मेच्या रात्री पुण्यातील हिट अँड रन प्रकरणात नेमकं काय घडलंय. पुण्यातील कल्याणीनगर भागात भरधाव पोर्शे कारच्या धडकेत दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. एकोणीस मेच्या पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास कल्याणीनगर एअरपोर्ट रस्त्यावरील लँडमार्क सोसायटीजवळ भरधाव ग्रे रंगाच्या आलिशान पोर्शे गाडीने दुचाकीला धडक दिली. ज्यावेळी धडक दिली त्यावेळी ती इतकी जोराची होती की पोर्श गाडीची एअरबॅग ओपन झाल्या होत्या, कारण मद्यधुंद नशेत असलेला आरोपी पोर्श नावाची गाडी चालवत होता. तर ज्यांना धडकवले ते दुचाकीवर असल्यामुळे त्यातील मुलगा एका बाजूला पडला होता, परंतु त्याचा श्वास चालू होता, तर मुलगी ही जागेवरच मरण पावली होती. खरं तर अनिश अवधिया आणि त्याची मैत्रीण हे पब मधून घरी चालले होते, तर अनिश अश्विनी कोस्टा हिला सोडवायला चालला होता. हे दोघेही उत्तर प्रदेश येथील रहिवासी होते. तर आरोपी हा सुद्धा पब मधून निघाला होता, परंतु आरोपीने दारू जास्त प्यायलेली होती. त्याच्यासोबत ड्रायव्हर असतानाही त्यांनी हट्ट करून स्वतः गाडी चालवण्यासाठी घेतली होती. त्यानंतर अपघात झाल्यानंतर आरोपी पळून जाण्याच्या तयारीत होता, परंतु तेथील जवळच्या लोकांनी त्याला पकडून चांगला चोप दिल्याचे समजते. त्यानंतर पोलिसांकडे सोपवल्यावर तो पुण्यातील प्रसिद्ध बिल्डर याचा मुलगा असल्याचे समोर आले. प्रसिद्ध बिल्डरचा मुलगा असल्याचे समजल्याने सगळी यंत्रणा कामाला लागली. आरोपीवर I P C तीनशे चार अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. अर्थात निष्काळजीपणाने इतरांच्या मृत्यूला कारणीभूत होणं या अनुषंगाने तीनशे चार दाखल करण्यात आले. आरोपी हा दारू पिल्याच्या पोलिसांना संशय होता, त्यासाठी त्याच्या रक्ताची चाचणी करण्यात आली. मात्र या चाचणीचा रिपोर्ट येण्याआधीच न्यायालयाने वेदांतला जामीन मंजूर केला. परंतु हे प्रकरण चर्चेत आले ते म्हणजे जेव्हा आरोपीला लगेच दुपारी जामीन भेटला आणि तोही फक्त एका तीनशे ओळीचा निबंध लिहून.
तसेच त्याला आणखी काही नियम घालण्यात आले. बाल न्याय मंडळाने अल्पवयीन मुलाला रस्ता अपघातानंतर निबंध लिहून पंधरा दिवस वाहतूक पोलिसांबाबत काम करण्याच्या अटीवर जामीन मंजूर केला होता. तसेच आरोपीला पंधरा दिवस ट्रॅफिक कॉन्स्टेबल सोबत चौकात उभे राहून वाहतुकीचे नियोजन करावे लागणार. अग्रवालला मानसोपचार तज्ज्ञाकडून उपचार घ्यावे लागणार. तसेच आरोपीला पंधरा दिवस ट्रॅफिक कॉन्स्टेबल सोबत चौकात उभे राहून वाहतुकीचे नियोजन करावं लागणार. अग्रवालला मानसोपचार तज्ज्ञाकडून उपचार घ्यावे लागणार. भविष्यात अपघात झाल्याचे दिसल्यास त्याला अपघातग्रस्तांना मदत करावी लागेल. या तीन अटी घालून देण्यात आल्या. त्याला मिळालेल्या जामिनानंतर अनेक ठिकाणी संताप व्यक्त करण्यात आला आणि ही बातमी वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली. पंधरा तासात जामीन मिळाल्यामुळे पोलीस डिपार्टमेंटवर संशय येऊ लागला. त्यानंतर समजले की पोर्शे सारख्या गाडीला नंबर प्लेट नसताना पुण्याच्या रस्त्यावर धावत होती. त्यानंतर गाडीची नोंदच नसल्याचं समोर आलेलं आहे. त्यानंतर सर्व मोठमोठ्या नेत्यांनी यामध्ये उडी घेतली. या प्रकरणाला आता राजकीय वळण आलं आहे. त्यावेळी प्रथम या प्रकरणात अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांनी या प्रकरणात पोलिसांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला. मात्र विशाल अग्रवाल हे परिचित असल्याने त्यांचा रात्री फोन आला. पहाटे तीन वाजता पोलीस स्टेशनमध्ये गेलो, पण पोलिसावर दबाव टाकला नाही असं आमदार सुनील टिंगरे यांनी सांगितलं. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील या प्रकरणावर त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. पोलिसांकडून विशाल अग्रवाल याच्या मुलाला विशेष वागणूक देण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. त्यावेळेस पोलीस ठाण्यातील सीसीटीव्ही तपासून ते खरे असेल तर तत्काळ संबंधितावर निलंबनाची कारवाई करा, अशी ही सूचना देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. संजय राऊतांनी देखील या प्रकरणात योग्य कारवाईची मागणी केलेली आहे. अपघात प्रकरणी पुण्याचे पोलीस आयुक्त नेमके कोणाला मदत करतायत असा सवाल संजय राऊतांनी केला. या प्रकरणी न्यायिक चौकशी व्हावी अशी मागणी विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. तर राजकीय दबावाला बळी पडू नका, कोणालाही पाठीशी घालू नका असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. तसेच मी दारू पितो आणि पप्पांनीच मला गाडी चालवायला दिली होती असा आरोप यांनी पोलिसांना सांगितलेला आहे. या सर्व गोष्टी घडल्यानंतर सर्वांचे लक्ष लागून होते ते म्हणजे आता आरोपीच्या वडिलांना अटक होणार, कारण अल्पवयीन मुलांना कार चालवायला देणे आणि जर त्यांच्याकडून अपघात झाला आणि कोणी मरण पावले तर त्याची जबाबदारी ही वडिलांवर येते. आरोपी अल्पवयीन असल्यानंतर गुन्हा हा वडिलांच्या नावावर होतो. त्यामुळे आता अग्रवाल बिल्डरला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. यानंतर विशाल अग्रवालवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर विशाल फरार झाले. मात्र पुणे पोलीस आणि छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत विशाल अग्रवालसह ड्रायव्हर आणि एकाला ताब्यात घेतलं.
तसेच अपघाताच्या रात्री अल्पवयीन मुलाला दारू पिण्यास देणारा बार मालक आणि बार मॅनेजरला देखील पुणे शहर पोलिसांनी अटक केली आहे. सतराव्या वर्षी मुलाच्या हाती कोट्यावधी रुपयांची गाडी दिली. या गाडीने दोन निष्पापांचा जीव घेतला. पोरांच्या हाती सतराव्या वर्षी पोर्शे कारचं स्टेअरिंग. पुण्यात मोठे गृहप्रकल्प, आलिशान गाड्यांचा शौक असणारे विशाल अग्रवाल नक्की कोण आहेत हे पाहूया. ब्रह्मा कॉर्प या बांधकाम उद्योग समूहाचे विशाल अग्रवाल प्रमुख आहेत. ब्रह्मा कॉर्प हे नाव पुण्यातील बांधकाम व्यवसायात मागील चाळीस वर्षापासून आघाडीवर राहिले. ब्रह्मदत्त अग्रवाल यांनी स्थापन केलेल्या या उद्योग समूहामध्ये अनेक कंपन्या आहेत. पुण्यातील वडगाव शेरी, खराडी, विमाननगर या भागात अनेक मोठे गृहप्रकल्प या कंपनीने उभारलेले आहेत. त्याचबरोबर पुण्यातील Le Meridien hotel, residential club यासारखी मोठी बांधकामे देखील या कंपनीने केलेली आहे. विशाल अग्रवाल यांच्या मालकीच्या विविध कंपन्यांची मालमत्ता साठ कोटी एकशे वीस हजार इतकी आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.